Snow Music Studio.
गेल्या काही दिवसांपासून फलटणमध्ये चाललेले आगवणे निंबाळकर युद्ध सर्वांनाच परिचित आहे. काल झालेल्या माढा लोकसभा मतदारसंघाच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ झालेल्या सभेला आगवणे उपस्थित होते. यावेळी आगवणे यांनी रामराजेंवर जोरदार टीका केली. पाहुयात त्यांचे वक्तव्य.
ज्या राज्याचे सभापती स्वतःला फार हुशार आणि कर्तबगार समजतात आणि पलीकडे जाऊन सभा घेतात. दादांनी सांगितलंय ते पण आपलं काम करणार आहेत, पण त्यांनी कितीही ताकद लावू दे, या फलटण तालुक्यातून दादांना जर 55-60 हजाराचं लीड जर नाही मिळालं तर आपण तालुक्यात राहणार नाही, एवढे या जाहीररित्या तुम्हाला सांगतो. खोटी आश्वासनं देऊन आजपर्यंत या तालुक्याचं वाटोळ करण्यापलीकडे त्या मंडळींनी काही केलेलं नाही. आपल्याला सर्वांना एकजूट होऊन आपला खासदार हा आपल्या तालुक्यातला आहे आणि त्याला प्रचंड बहुमताने विजयी करावा लागणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जाता जाता एक महत्वाचा मुद्दा सांगणार आहे. मला स्टेजवर येण्यापासून सुद्धा अडवण्याचे प्रयत्न झाले, पण या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की त्यांच्यावरच्या केसेस काढलेल्या आहेत, त्यांना स्टेजवर यायला अडवू नका. मी त्यांचा जाहीररित्या या ठिकाणी आभार मानतो. या मतदारसंघातून आपल्याला ज्या पक्षाचं सरकार येणार आहे, कुणाचं सरकार येणार आहे एकदा हात वर करून जोरात सांगा. त्या पक्षाचा खासदार हा आपल्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असला पाहिजे. कारण जर तिथं एखादी ग्रामपंचायत आपण लढवत असलो, चुकून एखादा ग्रामपंचायत सदस्य जर दुसऱ्या पक्षाचा आला तर काय परिस्थिती होते हे जरा आठवा, एवढाच विचार करा. आपल्याला काही झालं तर रणजित दादांना प्रचंड बहुमताने निवडून तर येणारच आहे, परंतु फलटणचं जर लीड पडलं तर आपल्याला कमीपणा येईल, एवढंच या ठिकाणी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.